नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत इन्स्टंट मोदकची एक मस्त रेसिपी शेअर करणार आहे. यासाठी आपल्याला गॅसचीसुद्धा गरज लागणार नाही आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि एकदम पावडर करून घेतली आहे त्याची. एका भांड्यामध्ये ती मी पिठी साखर मी काढून घेते. आता याच्यामध्ये एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे आणि पाव चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला कोरडंच असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर मी अर्धी वाटी थंड दूध घेतलेलं आहे, पण एकदम दूध घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे आणि एकदम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे याचा. जर तुम्हाला असं वाटलं की तुमचं मिश्रण थोडं पातळ झालं आहे तर यामध्ये तुम्ही डेसिकेटेड कोकोनट अजून ॲड करू शकता. तर आता आपला घट्ट गोळा मळून झालेला आहे. त्यानंतर 10 मिनटं हा रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. 10 मिनटानंतर यामध्ये मी टुटी फ्रुटी घातलेली आहे. तुम्हाला जर टुटी फ्रुटी घालायची नसेल तर याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स अगदी बारीक कापूनसुद्धा यामध्ये घालू शकता. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मोदकाच्या साच्याला मी तूप लावून घेते. प्रत्येक वेळी मोदक करताना साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं मोदक आहे ना व्यवस्थित निघणार नाही, चिकटून राहील साच्याला. आपल्याला मोदकाचं मिश्रण साच्यामध्ये घालायचं आहे आणि अंगठ्याच्या मदतीने अगदी दाबून दाबून याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे, जेणेकरून मोदकामध्ये कोणती पोकळी तयार होणार नाही आणि आपला एकदम भरीव असा मस्त मोदक तयार होईल. तर बघा किती कमी वेळेमध्ये आपला मोदक तयार झालेला आहे आणि गॅसचीसुद्धा आपल्याला गरज लागली नाही आहे. या मोदकासाठी आपण जे साहित्य वापरलेलं आहे तर त्यासाठी एकाच वाटीच्या मापाचा उपयोग करायचा आहे. ही इन्स्टंट मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कधी असे इन्स्टंट मोदक बनवले नसतील ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. चवीलाच तर अतिशय सुंदर लागतात हे मोदक. सगळे मोदक बनवून झाल्यानंतर फ्रीजमध्ये अर्धा तास आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचे आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पाला प्रसाद दाखवण्यासाठी आपले इन्स्टंट मोदक तयार झाले. तर ही इन्स्टंट मोदकची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.